लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज तिसऱ्या टप्प्याचं मतदान अहमदनगरमध्ये पार पडलंय. दक्षिण मतदारसंघात निवडणूक आयोगाकडून दोन हजार तीस मतदान केंद्र बनवण्यात आली असून या मतदारसंघात एकूण अठरा लाख मतदार आहेत. यावेळी आज मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया शांततेत सुरू असून कुठलाही गैरप्रकार घडला नसल्याचं चित्र आहे. यावेळी प्रत्येक नागरिकांनी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक आयोग अधिकारी राहुल द्विवेदी यांनी केलं आहे.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी मतदान प्रक्रिया जी आहे ते सुरळीतपणे सुरू आहे. एकूण दोन हजार तीस मतदान केंद्र आहेत आणि प्रत्येक मतदान केंद्रावर कुठल्याही प्रकारची लॉ अँड ऑर्डरशी संबंधित कुठल्याही प्रकारची समस्या नाही आहे. प्रत्येक मतदान केंद्रामध्ये शांततेत मतदान प्रक्रिया चालू झाली आहे. काही मतदान केंद्रामध्ये ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट मशीन ते बदल्याची वेळ आली, पण त्या मतदान केंद्रामध्ये आमचे सेक्शन ऑफिसरनी त्वरित अर्धा तासाचे आत तिथे जाऊन त्यांनी जे आहे मशीन्स रिप्लेस केले आहेत आणि त्या पोलिंग स्टेशनमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचे अडथळाशिवाय जे मतदानची प्रक्रिया आहे ते सुरळीतपणे चालू आहे. आतापर्यंत अहमदनगर मत मतदारसंघामध्ये जवळपास पन्नास टक्के लोकांनी मतदान केलं आहे. ते तीन वाजतापर्यंतची रिपोर्ट आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की यावेळी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील जे मतदार आहेत ते दोन हजार चौदामध्ये जवळपास साठ टक्के मतदान झाला होता. मला पूर्ण विश्वास आहे की ते तो जो आकडा आहे तो नक्की जे आहे दहा टक्के जे आहे त्यांनी जे आहे ते वाढणार आहेत. तर म्हणजे एकूण जे आहे अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सत्तर टक्केपर्यंत जे आहे ते मतदान आता जो जे ट्रेंड आहे त्याप्रमाणे होणे अपेक्षित आहे. मतदानाची वेळ आहे ते सायंकाळी सहा वाजतापर्यंत राहणार आहे. तुम्ही अहमदनगरचे सर्व मतदारांना विनंती करतो, अनुरोध करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येत येऊन जे पूर्ण मत मतदार मतदानाची प्रक्रिया आहे ते सफल करावे आणि सायंकाळी सहा वाजतापर्यंत जेवढे मतदार ते मतदान केंद्रावर असतील त्यांना सर्वांना मतदान करायची मुभा मिळेल. जरीही त्या मतदान प्रक्रियेला रात्री नऊ किंवा दहा दहा वाजले तो मी परत जे आहे सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना मतदारांना मी विनंती करतो की त्यांनी सायंकाळी सहा वाजतापर्यंत मतदान केंद्रावर जाऊन त्यांचा जे हक्क आहे ते त्यांनी जे आहे वाजवावे.
News today twenty four, Ahmednagar.